मंडळी, दोन व्यक्तिमत्व, एकतर कट्टर राजकीय योद्धा, दुसरा पत्रकारितेचा चमकता नवा हिरा. आपण बोलतो आहोत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि संजय राऊत यांच्याबद्दल. संजय राऊत हे राजकारणातील असे नेते आहेत जे कायम ठाकरेंभोवतीच फिरत आलेत. त्यांनी काहीही झालं तरी ठाकरे बाणा कधीच सोडला नाही. विशेष म्हणजे सगळ्याच ठाकरेंच्या मधला दुवा म्हणजे संजय राऊत असं म्हटलं तरी वावगं ठरत नाही. त्याचं प्रत्यक्ष उदाहरण सद्यस्थितीला राजकारणात दिसून येत आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना एकत्रित आणि चर्चेत ठेवण्याचं काम राऊत करतायत. मात्र आजचा आपला विषय वेगळाच आहे. मी सुरुवातीलाच बाळासाहेबांचा उल्लेख केला, त्यानुसार बाळासाहेब आणि संजय राऊत म्हणजे गुरु शिष्यांमध्ये एकदा छोटासा पण टोकाचा वैचारिक वाद झाला होता. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, हो खरंच असं घडलंय. या दोघांच्या संघर्षानं आणि सहकार्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात इतिहास घडवला. एकमेकांवरचं अवलंबत्व, छोट्या वादांमधील मोठं राजकारण आणि पत्रकारितेच्या माध्यमातून सत्ता हातात कशी राहिली, तो वाद काय होता ज्याचा राजकारणावर परिणाम झाला होता, हे सगळं उलगडून सांगणारा हा सविस्तर इतिहास. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, संजय राऊत आणि बाळासाहेब ठाकरे यांचं असामान्य नातं, ज्यात संघर्ष होता, विश्वास होता आणि एकमेकांवरील अवलंबनही होतं. कारण राजकारण फक्त सत्ता आणि पदासाठी नसतं, तर संबंध, निर्णय आणि निष्ठेसाठी असतं. मंडळी, सुरुवात करूयात बाळासाहेब आणि संजय राऊत कसे भेटले इथून. तर संजय राऊतांचा जन्म माहीममध्ये झाला. त्यांचे वडील राजाराम राऊत हे जे के डब्ल्यू कंपनीत कामगार होते आणि ते स्वतः कट्टर शिवसैनिक होते. बालपणापासूनच संजय राऊतांना बाळासाहेब ठाकरे यांचं आकर्षण वाटत असे आणि हे आकर्षण फक्त वैयक्तिक नव्हतं तर राजकीयही होतं. संजय राऊत आंबेडकर कॉलेजमधून बी कॉम पूर्ण करून बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली माधव गडकरींकडे गेले, जिथं त्यांनी लोकप्रभामध्ये क्राईम रिपोर्टिंग सुरू केली. सुरुवातीला लोकप्रभातील लोक त्यांना गुंड म्हणायचे, पण संजय राऊतांनी आपली वेगळी लेखनशैली दाखवली आणि लोकप्रभाचा अंक हातोहात खपू लागला. लोकांच्या नजरेत राऊत हळूहळू येऊ लागले आणि बाळासाहेबांच्या लक्षात ही गोष्ट आली. संजय राऊतांचं सामनाशी नातं हे देखील केवळ पत्रकारितेपुरतं मर्यादित नव्हतं. त्यांच्या लेखणीत बाळासाहेबांची तीव्रता होती, पण त्यात संजय राऊतांची स्वतःची शैली सुद्धा होती. बाळासाहेबांनी त्यांना संपादकपद दिलं आणि मोकळीक दिली की सामनामध्ये लिहिलेल्या एका शब्दावरही त्यांचा कटाक्ष ठेवला जाणार नाही. यामुळे संजय राऊतांनी सामनाला नवा आयाम दिला. त्यांनी फक्त वर्तमानपत्र हिट केलं नाही, तर शिवसेनेच्या विचारधारेला प्रचंड बळ दिलं. पण या नात्याचा प्रवास नेहमी गोड नव्हता. एकदा मुंबई बॉम्बब्लास्ट प्रकरणात अभिनेता संजय दत्तचं नाव आलं आणि संजय राऊतांनी सामनात त्याच्या विरोधात लेख लिहिला.
मुंबईत शिवसैनिकांनी संजय दत्त विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संजय दत्तला सपोर्ट करण्यासाठी आंदोलन करणाऱ्या सुभाष घई या दिग्दर्शकाला भर रस्त्यातून पळवून लावण्यात आलं. सतत सामनामध्ये Sanjay Raut संजय दत्त विरोधात आक्रमकपणे लिहित होते. पण एक दिवस बाळासाहेबांना संजय दत्तच्या वडिलांकडून वेगळीच माहिती मिळाली. सुनील दत्त यांनी संजय दत्तची बाजू बाळासाहेबांपुढे मांडली. बाळासाहेबांना ती पटली आणि त्यांनी संजय दत्तला निर्दोष ठरवलं. अचानक बाळासाहेब ठाकरेंनी आपली भूमिका बदलून त्याला जाहीरपणे उगवता सूर्य वगैरे म्हटलं. मात्र संजय राऊतांना हे मान्य नव्हतं आणि त्यांनी सामनात बाळासाहेबांच्या भूमिकेच्या विरोधात लेख लिहिला. बाळासाहेब प्रचंड चिडले, त्यामुळे त्यांच्या नात्यात छोटासा वाद सुरू झाला. पण मासाहेबांच्या म्हणजेच मीनाताई ठाकरे यांच्या मध्यस्थीने हा वाद मिटवला गेला. त्यांनी दोघांनाही जेवणाच्या टेबलावर एकत्र बसवत त्यांच्यातील अडचणी दूर केल्या. संजय राऊतांमध्ये फक्त लेखणीची ताकद नव्हती, तर राजकारण समजण्याची क्षमता आणि पक्ष चालवण्याची कुशलता होती. त्यांनी पत्रकारितेचा अनुभव वापरून राजकारणात आपली जागा निर्माण केली. बाळासाहेबांच्या विश्वासाचं प्रतीक बनून त्यांनी शिवसेनेच्या अनेक पिढ्यांना मार्ग दाखवला. आजही आपण अगदी तरुण वयात शिवसेनेशी नाळ बांधलेले Sanjay Raut शिवसेनेतील सर्वात महत्त्वाचे नेतृत्व ठरलेले आहेत. आजही अगदी तरुण वयात शिवसेनेशी नाळ बांधलेले Sanjay Raut शिवसेनेतील सर्वात महत्त्वाचे नेतृत्व ठरलेले आहेत. आज Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र यावेत म्हणून ते प्रयत्नशील आहेत. Sanjay Raut आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नातं हे फक्त राजकीय नातं नाही, हे विश्वास, संघर्ष आणि सहकार्याचं प्रतीक आहे. संजय राऊतांनीही सिद्ध केलंय की राजकारणात टिकायचं असेल तर लेखणीचा बाण आणि निष्ठेचं कवच दोन्ही असणं आवश्यक आहे. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रंजक विषयासह आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.